नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं आपल्यावर कोणी ना कोणी प्रेम करणारं असावं किंवा आपल्याला कोणीतरी लाईक करावं. तर मित्रांनो, तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्हाला असं देखील वाटत असेल की आपल्यामध्ये कोणत्या अशा गोष्टी असायला हव्यात ज्यामुळे स्त्रिया आपल्याकडे आकर्षित होतात. तर मित्रांनो, त्याच गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर आपण आज जाणून घेऊया कोणते आहेत ते गुण. जेव्हा स्त्री एखाद्या पुरुषावर प्रेम करते तर मित्रांनो, ती पुरुषाचं सौंदर्य पाहत नाही. कोणती स्त्री पुरुषाच्या सौंदर्याकडे अट्रॅक्ट होत नाही, तर अट्रॅक्ट होते ती त्याच्या चारित्र्य बघून. मित्रांनो, पैसा पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पण काही स्त्रिया पैशावर मरणाऱ्या देखील आहेत, पण सर्व सगळ्या स्त्रिया अशा देखील नाहीत. काही जबाबदारी पार पाडणारा मुलगा असेल तर स्त्रिया त्याच्याकडे देखील पटकन आकर्षित होतात. काळजी करणारा जो स मुलगा सगळ्यात जास्त काळजी घेणारा असतो त्याच्याकडे स्त्री आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही, कारण काळजी करणाऱ्या व्यक्ती स्त्रियांना खूप आवडतात. प्रामाणिकपणा, खोटं बोलणारे पुरुष किंवा मुलं स्त्रियांना अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे लॉयल असणारे देखील स्त्रियांना पसंत पडतात. ध्येयवादी पुरुष, जे पुरुष स्वतःचं ध्येय निश्चित करतात आणि त्यासाठी त्यांचे आटोकाट प्रयत्न चालू असतात आणि ते त्यांच्या प्रयत्नावर, त्यांच्या निर्णयावर ठाम असतात, असे पुरुष देखील स्त्रियांना खूप आवडतात, कारण ते त्यांना जबाबदारीची जाणीव असते. अशा स्त्री अशा पुरुषांना बहुतेक स्त्रिया त्यांच्या लवकर प्रेमात पडतात. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.